हाय, नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आमच्या पिल्याचा पहिला दिवस होता. आमचं पिलू पहिलीला गेलंय ना, मग पहिला दिवस होता, तर त्यांना आज शाळेतनं काय काय भेटले दाखवायला लागलं. चला तुम्हाला पण दाखवते काय काय भेटले त्याला.
मिळलं नाही.
हां.
पण मग स- मग म्हणलं मग म्हणलं सर, उ- तुझा गणवेश उद्या भेटते, आता नाही भेटत. मला सांग.
बरं बरं, काय काय दिलं बघू बरं, दाखव मला इथे, बघू बरं काय काय भेटलं आज. ये, वाव, यशराज तुझं नाव बघा मंडळी, यशराजचं नाव. वा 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 वा. अजून काय भेटलं बघू?
एवढंच भेटलं.
बघू की अजून दप्तर पुस्तकं बघू कुठली कुठली आहेत, मला दाखव दाखव पुस्तकं कुठली कुठली आहेत.
मग हे इंग्लिश बघ की हे.
इंग्लिश नाही, ही मराठी आहे, मराठी.
मराठी.
हा, मराठी बाल भारती मराठीचं पुस्तक आहे ही पिल्याचं आमच्या. हा, ही मराठी आणि ही ही इंग्लिशचं. बघा मंडळी, इंग्लिश आणि ही गणित, गणिताचं पुस्तक आहे हे.
देख मम्मी.
तीन पुस्तक. अजून काय भेटलं? एवढंच भेटलं का? आणि अजून काय?
अजून एवढं भेटला की किती फाडून टाकायचं नाही ते.
हा बघ.
फाडून टाकल्यावर मी तासाला म्हणतो ते कानाखाली लावून म्हणतो.
कोण?
हे अशी आणि नाही ते फाडल्यावर म्हणते ते लगा फाडून आला, इतकी महाग म्हणतो ती वस्तू.
इतकी महाग मुलकाची वस्तू.
मम्मी असं धर गं. असं धर.
बर, एवढं भेटलं? एवढंच भेटलं?
गणवेश गण गणवेश उद्या भेटते.
होय, बरोबर. पप्पाला लावलं का?
पप्पा गेली.
<laughs> आले की, दाखव पप्पाला पण. <laughs> पिल्लूचा पहिला दिवस मस्त गेला म्हण. हम्म.
करमलं शाळेत तुले?
हे आमच्या पिलूचे पप्पा बघायलेत
मी सरच्या मांडीवर बसलो.
सरच्या मांडीवर.
सारखं अं, शिकवायला लागली की मी त्यांच्या मांडीवर खाली बसलो. खाली शिकलो शिकलो, परत बाहेर खेळायला बसलो की सगळी सगळी सरच्या मांडीवर बसली, मी पण बसलो.
अं, काय काय शिकवलं सरांनी आज? आ काय काय शिकवलं यशराज?
हम्म, मिश्राज.
यशराज हा. काय काय शिकवलं बरं? कसा गेला दिवस? मस्त गेला का?
हे दाखव, हे दाखव.
अय पिल्या, मस्त गेला का आजचा दिवस? कशी आपल्या आपल्या गावची शाळा कशी आहे?
सारखी जरा
आ यशराज?
आपली शाळा कशी आहे गावची? नाव टाकून त्याला.
हा, नाव टाकते मी.
मम्मी, हे असं तर वर वर
वर करू. मस्त आहे ना शाळा गावची? नीट ठेवायचा. हा, वज वाढलं पाठीवरच.
अं, जाम झाले.
जाम झाले. तेल करायला होती पप्पाला, मशीनचं तेल करावं त्या चैनीला हो. त्याचं दप्तर आवरून ठेवावं लागते.
अगं ही अशी अशी तर जाम झाले.
गणवेश सुद्धा भेटणार काय?
गणवेश उद्या भेटते. मग सा- मागा सांगितलं होतं अं, घरी जाताना घरी भेटते, पण उद्या भेटते म्हणून गणवेश.
हा, होय, बर बर, चालतंय मग. मस्त गेला ना दिवस?
अगं मम्मी, वर दप्तर.